तुमच्याकडेही अशा बांगड्या पडलेल्या असतील तर त्या बांगड्यांचा असा सुंदर असा वापर करून तुम्ही खूप सुंदर अशी वस्तू तयार करू शकता. तर त्यासाठी लागणारं जे मेजरमेंट आहे ते बघूयात आपण. तर मी इथे दोन क्विल्टेड पीस घेतलेले आहेत. तर मी इथे नॉन वुवन लावून घेतलेला आहे. तुम्ही इथे राईस bag किंवा शॉपिंग bag लावली तरी चालेल. तर इथे आठ बाय दहा इंचाचे मी हे दोन पीस घेतलेले आहेत. तर त्यानंतर आपल्याला इथे एक लेस लागणार आहे. हा प्लेन पीस आहे त्यामुळे मी इथे लेसने इथे डेकोरेट करून घेत आहे, म्हणजे दिसायला छान दिसेल. तर सगळ्या बाजूंनी अर्धा अर्धा इंच सोडून मी इथे लेस जी आहे ती इथे लावून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने लेस मी लावून घेतलेली आहे. अर्धा अर्धा इंच आपल्याला सगळ्या बाजूने सोडून द्यायचं आहे आणि मगच लेस लावायची आहे. त्यानंतर दुसरा पीस घ्यायचा आहे आणि ज्या साईडने दहा इंच आहे त्या साईडने आपल्याला दोन इंचावर असा मार्क करायचा आहे. इथे दोन इंचावर असा मार्क करून आपल्याला इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि ही लाईन जी आहे ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे, कारण आपल्याला इथे चेन जी आहे ती इथे लावायची आहे आणि इथे आपल्याला एक कप्पा तयार करायचा आहे. तर सरळ चेन मी घेतलेली आहे आणि ती सरळ चेन जी आहे ती आपल्याला सरळ कपड्यावरती ठेवून इथे शिवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला टॉप स्टिच करून ही चेन जी आहे दाबटेप देऊन द्यायची आहे या चेनीला. तर इथे मी शिवून घेतलेलं आहे. सरळ बाजूवरती सरळ ठेवून मी इथे चेन शिवून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही तुकड्यांना सेम अस असं टॉप स्टिच आपण इथे करून घ्यायचं आहे. तर मी ते करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे रनर लावायचा आहे. तर हा प्लेन पीस आहे आणि प्लेन प्ली पीसला आपण खूप छान डेकोरेटिव्ह असं purse जे आहे ते आपण याची तयार करणार आहोत, जे आपण तुम्ही कोणत्याही साडीवर याला वापरू शकतात. साडीवरती असे cluch जे आहेत ते खूप छान दिसतात. तर मी इथे चेन जी आहे ती लावून घेतलेली आहे, रनर लावून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राची जी चेन आहे ते मी इथे कट करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला प्लेन पीस लागणार आहे आणि हा प्लेन पीस जो आहे तो आपल्याला सेम ह्याच मापाचा लागणार आहे. आठ बाय दहा इंच याचं मेजरमेंट आहे आणि हे चौघ बाजूने आपल्याला हा पीस जो आहे तो शिवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण इथे एक आपल्याला कप कप्पा तयार झालेला आहे आपल्या purse चा. तर इथे छान असा कप्पा असा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथे जो आहे इथे जे आहे ते आपल्याला बांगड्या घ्यायच्या आहेत आणि ह्या बांगड्यांचा आपण इथे उपयोग करणार आहोत. तर ह्या जुन्या बांगड्यांचा मी इथे उपयोग करत आहे आणि इथे मी स्ट्रीप तयार करून घेतलेली आहे फोल्ड करून. तर ही स्ट्रीपचं जे मेजरमेंट आहे ते पाच इंच आहे. पाच इंचाच्या आपल्याला इथे दोन स्ट्रीप जे आहेत ते लागणार आहेत आणि इथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. टोकावरती स्ट्रीप जी आहे ती बांगडीमध्ये टाकून इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने मध्ये टाकून आपल्याला इथे जे आहे ते आपण परत शिवून घ्यायचं आहे. म्हणजे रफ एजेस दिसणार आहेत नाहीत आणि दोरे पण निघणार आहेत निघणार नाहीत आणि फिनिशिंगने आपल्या जी purse आहे ती तयार होईल. तर इथे दोन्ही बांगडीवरती मी इथे चौकोनी असं शिवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर हे तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे जे पीस आहेत क्विल्टेड ते घ्यायचे आहेत आणि त्याचा मध्य काढायचा आहे.
तर मी इथे मध्य काढून घेतलेला आहे आणि मध्यापासून आपल्याला दीड इंचावर मार्क करायचा आहे. इथे दीड इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे आणि इथे जिथे आपण मार्क केलेले आहे तिथे आपल्याला ही बांगडी जी आहे ती असे बांगडीची स्ट्रीप आहे ती आपल्याला इथे ठेवून शिवून घ्यायचं आहे. तर सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या आपण क्विल्टेड पीसला आपल्याला सेम असाच मध्य काढायचा आहे आणि मध्य काढून आपल्याला इथे दीड इंचावर मार्क करून आपल्याला इथे जी बांगडीची स्ट्रीप आहे ती इथे जॉईन करून घ्यायची आहे. तर दोन्हीही कपड्याला मी इथे बांगडी जी आहे ते जॉईन करून घेतलेली आहे. आपले जे आहेत ते आता हे हँडल्स तयार झालेले आहेत बांगडीचे. आणि त्यानंतर आपल्याला इथे परत वरती जे आहे ते आपल्याला इथे चेन लावून घ्यायची आहे. तर सरळ कपड्यावरती सरळ चेन ठेवून जे आहे ती इथे मी शिवून घेणार आहे आणि दाब टिप देऊन मी इथे टॉप स्टिच करून घेणार आहे. तर दोन्ही पीसला सेम आपल्याला चेन ठेवून इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे आणि चेन लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे रनर लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता प्लेन कपड्याचं किती सुंदर अशी वस्तू जी आहे ती तयार होते. खूप कमी खर्चात मी हे बनवलेलं आहे. तर इथे रनर मी इथे टाकून घेतलेला आहे आणि इथे जे आहे ते आपल्याला असं फोल्ड करून आपल्याला एकावरती एक सरळ भाग ठेवून तिन्ही बाजूंनी आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे तिन्ही बाजूंनी शिवून घेतलेला आहे. ओपन भाग जो आहे तो शिवलेला आहे आणि एक्स्ट्राचा जी चेन आहे ती मी इथे कट करून घेतलेली आहे. आणि इथे जे आहे ते कोपरे मी असे कट करून घेत आहे, म्हणजे आपण जेव्हा सरळ करू तेव्हा हे कोपऱ्याचे जे कोने आहेत ते व्यवस्थित बाहेर येतील, त्यामुळे मी इथे कोने जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ही bag जी आहे ती सरळ करायची आहे चेन काढून. तर मी इथे bag जी आहे ती सरळ करत आहे. तर बघू शकता प्लेन पीसचा मी इथे खूप सुंदर असा वापर केलेला आहे. तर हा ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा होता आणि ज्या बांगड्या होत्या त्या पण जुन्याच होत्या, त्या बांगड्यांचा मी इथे वापर करून खूप सुंदर अशी cluch purse मी इथे तयार केलेली आहे. तर इथे जे आहे ती चेन बंद करून घ्यायची आहे आणि इथे जे आहे दोन कप्प्याचं जे purse जे आहे आपली ही तयार झालेली आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.